नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज वार शुक्रवार, दिनांक 26/9/2025. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील बाजारभाव जाणून घेणार. आज आवक भरपूर. चला तर जाणून घेऊया आजचे बाजारभाव. व्हिडिओ पूर्ण बघा आणि नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.
80 रुपये, 981 रुपये, 82, 1000 रुपये, 1001, 2, 3 रुपये, 21, 1021 रुपये, 22 रुपये, 23, 1024 रुपये, 25, 1030 रुपये, 31, 1032, 35, 36, 1036 रुपये, 1036 रुपये, तीन मामा बोलायचं
1036 रुपये. नगर चौकीचा ट्रॅक्टर.
785 रुपये.
785 रुपये, 785 रुपये. दहेगावचा ट्रॅक्टर.
रुपये, 971, 72, 973 71 रुपये, 971, 3 शिंदे बोलायचं आहे.
971 रुपये, 971 रुपये.
6, 10, 11, 1020 रुपये, 1021 रुपये, 1022, 1022, 23, 24, 1025, 26, 27, 28, 29, 1030, 1031, 32, 33, 34, 1034 रुपये, 1035 रुपये, 36, 1037 रुपये, 38, 39, 40 रुपये, 1041 रुपये,
ठकांचा माल.
1045 रुपये, 1045 रुपये, 50.
1045 रुपये.
75, 1075 रुपये, 1075 रुपये, तीन.
1075 रुपये, 1075 रुपये. दहेगावचा ट्रॅक्टर.
14, 15, 16, 17, 18, 19, 25, 25, 1025, 1025 रुपये, 26 रुपये, 27, 28, 29, 30, 31, 31, 1031 रुपये, 1031 रुपये.
26,
बोलायचं आहे.
नाव काय शेतकरी?
1031 रुपये, 1031 रुपये.
800 रुपये, 801, 802, 3, 4, 5, 6, 10, 11, 8, 12, 8, 13, 14, 15, 16, 17, 18, 20, 8, 20 रुपये, 820 रुपये, तीन बटे.
820 रुपये, 820 रुपये.
902.
काकांचा माल आहे.
720, 21, 730, 31, 731 रुपये, 32, 733, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 7 1, 42, 43, 44, 744 रुपये.
744 रुपये. गोल्टा, गोल्टा भाऊचा माल आहे. 744 रुपये.
54, 55, 56, 60, 1065, 66, 64, 68, 70, 1071, 1075, 1076, 1077, 78, 80, 1081, 82, 85, 86, 87, 1100 रुपये, 1101, 10, 11, 11, 20, 11 21, 35, 11 36, 1136 रुपये.
1136 रुपये, 1136 रुपये.
700 रुपये.
मनमाड मार्केट.
800 31, 11 22, 30, 11 31, 1131 रुपये, 1131, 1131 SK.
1131 रुपये. कुंदलगावचा ट्रॅक्टर आहे, भाऊचा माल आहे.
92, 93, 94, 95, 96, 97, 98, 94, 1101, 11, 12, 13, 14, 15, 16, 1116 रुपये SK.
1116 रुपये, 1116 रुपये. मनमाड मार्केट.
973 रुपये.
973 रुपये.
900 2 आणि 36, 1036 रुपये. दोन जणी येतात फोन करतात. 37, 1037 रुपये SK. दोन
1037 रुपये, 1037 रुपये. मनमाड मार्केट. करीचं ट्रॅक्टर.
पीस मार्केट आहे.
1051 रुपये, 1051 रुपये.
901, 902, 10, 11, 1, 2, 3, 4, 5, 11, 12, 13, 14, 1014, 15, 1015 रुपये, 3.
1015 रुपये. काकांचा माल आहे. 1015 रुपये. 864 रुपये. कोंदलगावचा ट्रॅक्टर आहे. 864 रुपये. काकांचा ट्रॅक्टर.
3, 10, 11, 20, 21, 30, 31, 1031 रुपये.
1031 रुपये. मनमाड मार्केट. 1031 रुपये. 256 खात. 260 रुपये खात, 260 रुपये.
9, 99, 999 रुपये.
999 रुपये. 1141 रुपये, 1041 रुपये.
9 51, 9 60, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 931, 35, 36, 34, 38, 938 रुपये, 9 39, 40, 9 41, 50, 9 51, 9 52, 9 53, 54 9 55, 9 60, 61 9 65, 66 9 70, 71 9 75, 99, 1010, 1010 रुपये याच्या.
1010 रुपये, 1010 रुपये. लो शिंगोचा ट्रॅक्टर.
82 9 83, 84 9 85, 86 9 87, 88 9 90, 91 9 92, 93 9 94, 95 9 96, 97 9 98, 99 999 रुपये चार.
999 रुपये.
900.
912 रुपये.
700 रुपये, 700.
912 रुपये.
854 रुपये, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 68, 63, 863, 64, 65, 66, 64, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 88, 88, 88, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 900, 901, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 20, 921, 922, 23, 24, 30, 930 रुपये, 30, 3, 1.
हो गई का? 930 रुपये.